devendra fadanvis यांच्या मंत्रालयातील कार्यालयाची तोडफोड करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. अज्ञात महिलेनं devendra fadanvis यांच्या कार्यालयातील नावाच्या पाटीची मोडतोड करत घोषणाबाजी केलेली आहे. महिलेनं मंत्रालयाचा पास न काढता सचिव गेटनं मंत्रालयामध्ये प्रवेश केला होता, त्यामुळे महिलेचा शोध आता पोलीस घेत आहेत. devendra fadanvis यांच्या कार्यालयासमोर या महिलेनं तोडफोड केलेली आहे. devendra fadanvis यांच्या नावाची पाटी देखील या महिलेनं फोडलेली आहे. त्याचबरोबर सरकार विरोधात या महिलेनं जोरदार घोषणाबाजी देखील केलेली आहे. हे दृश्य आपण पाहतोय मंत्रालयातील आहेत. मंत्रालयातील फडणवीसांच्या दालनाबाहेर या महिलेनं तोडफोड केलेली आहे. फडणवीसांच्या कार्यालयाबाहेरील फडणवीसांच्या नावाची पाटी देखील या महिलेनं तोडलेली आहे. मंत्रालयात घुसताना या महिलेनं पास घेतलेला नव्हता, त्यामुळे आता या महिलेविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल करून तिचा शोध देखील सुरू केलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी पंकज दळवी. पंकज, उपमुख्यमंत्री फडणवीसांच्या कार्यालयाबाहेर एका महिलेनं तोडफोड केलेली आहे.
उपमुख्यमंत्री devendra fadanvis आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राचे गृहमंत्री devendra fadanvis यांच्या कार्यालयाच्या बाहेर जी आहे ती एका अज्ञात महिलेने तोडफोड केली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही महिला ज्या गेटने प्रवेश केली ती अत्यंत सुरक्षित आणि सचिवांनी तिकडनं प्रवेश करण्याचं ते प्रवेशद्वार आहे, त्या गेटने हिनं प्रवेश केला. त्यामुळे पोलीस यंत्रणेवरती पूर्णपणे जे आहे ते प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. काल साधारणतः पावणे सात वाजण्याच्या सुमारास ही घडलेली घटना आहे. पोलीस सुरक्षा अधिकारी आणि कर्मचारी तिथे होते, त्यामुळे या महिला अज्ञात महिला जी आहे तिनं आतमध्ये प्रवेश केला. त्यानंतर आपण ज्या दृश्यांमध्ये बघतोय की कुंडी फेकून ती नेम नेम प्लेट जी आहे, नावाची पाटी जी असते ती तोडण्याचा प्रयत्न जी आहे ती केला. त्याच्यानंतर मुख्यमंत्री कार्यालयानं कालच पोलिसांकडे याबाबतची तक्रार केलेली आहे. ओळख पटवण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. मात्र अद्याप ही महिला कोण होती हे समजू शकलेले नाहीये. सुरक्षा यंत्रणेंनी अगदी मुंबई पोलीस आयुक्तांनी या संपूर्ण घटनेची जी आहे ती गंभीर दखल घेतलेली आहे, कारण विरोधकांकडून आता आरोप सुरू झालेले आहेत. राज्याची सुरक्षेची जबाबदारी ज्यांच्यावरती आहे त्या गृह मंत्रालयाचं किंवा गृहमंत्र्यांचं कार्यालयच सुरक्षित नाही तर राज्यातल्या जनतेची सुरक्षा काय करणार असा सवाल उद्धव ठाकरे यांचे शिवसेनेचे खासदार अनिल देसाई यांनी उपस्थित केलेला आहे. त्यामुळे आता devendra fadanvis यांच्या जी घटना त्यांच्या कार्यालयाबाहेर घडली त्यामुळे दोन मेजर जे आहेत ते त्यातून गोष्टी ज्या आहेत त्या समोर येत आहेत. एक म्हणजे विरोधकांच्या टार्गेटवरती पुन्हा एकदा भाजपाचे नेते किंवा भाजपाचे जे नेते आहेत ते आलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला सुरक्षेचा प्रश्न उपस्थित केला जातोय की ही सुरक्षा व्यवस्था किती सक्षम आहे. मंत्रालयामध्ये गेले काही दिवस आंदोलन किंवा त्याची जी जाळी आहे त्याच्यावरती उड्या मारण्याचे प्रकार, असे प्रकार जे आहेत ते अनेक वेळा समोर आले आहेत. त्यामुळे मंत्रालयातल्या प्रवेशाची प्रक्रिया ही किती सुरक्षित आहे आणि किती त्याच्यात नियम पाळले जातात, तिकडे गेटवरती कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी हे किती सक्रिय आहेत आणि सतर्कतेने या गोष्टींकडे बघतात, हे सगळे प्रश्न आता पुन्हा उपस्थित होत आहेत.
नक्कीच पंकज, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. या संदर्भात ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अनिल देसाई यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती देखील आपण पाहूयात.
या गोष्टी कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये काय धिंडवडे उडतायत, कशा रीतीने प्रकरणं हाताळली जात आहेत, काय करतायत, कोणाचा या गोष्टीचा पायपोस कोणाच्या पायात नाही आहे आणि हे महाराष्ट्रासारख्या पुरोगामी आणि प्रगत राज्यामध्ये व्हावं यावर कुठेतरी सत्ताधारी सारवासारव करताना दिसत आहेत. हे कुठेही लोकांना अपेक्षित नाही आहे. लोक चिडले, लोक थांबली आहेत. आता निवडणुका फार जवळ आल्या आहेत.
सचिव गेटनी प्रवेश केला जातो, कोण महिला याची माहिती नाहीये, अनोळखी महिलांचा शोध अजून पोलीस घेत आहेत. गृहमंत्र्यांच्याच कार्यालय सुरक्षित नाहीये का आणि कसा प्रवेश केला एकंदरीत?
हे आता जर उदाहरण तुम्ही दिलं, आता मी आम्ही तर मीटिंगमध्ये होतो, पण हे जर चित्र असेल तर मग संपूर्ण व्यवस्थेवरच फार मोठं प्रश्नचिन्ह हे लोकांच्या मनात देणं स्वाभाविक आहे.
या संदर्भात बोलण्यासाठी भाजपचे नेते प्रवीण दरेकर आपल्यासोबत आहेत. प्रवीण दरेकरजी, राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या कार्यालयाची तोडफोड केली जाते, त्यांच्या कार्यालयाबाहेर तोडफोड केली जाते मंत्रालयात घुसून. आता विरोधक असा प्रश्न विचारतायत, जर मंत्रालय सुरक्षित नसेल, गृहमंत्रालय गृहमंत्र्यांचं कार्यालय सुरक्षित नसेल तर राज्य कशा प्रकारे सुरक्षित ठेवणार आहेत?
मला वाटतं प्रत्येक गोष्टीचं राजकारण करण्याची सवय दुर्दैवानं विरोधी पक्षाला त्या ठिकाणी लागलेली आहे. जे कुठलाही विषय झाला की त्या ठिकाणी राजकीय अभिनिवेशातनं बोलायचं. आता झालेला प्रसंग दुर्दैवी आहे, गंभीर आहे, या अर्थानं सगळ्यांनी आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. ती महिला नेमकी कोण आहे, तिची मानसिकता काय आहे, ती का कशासाठी गेली, कशी गेली, हे तपासांती त्या ठिकाणी पुढे येईल. एकतर तिच्या मानसिकतेच्या संदर्भात विषय असू शकतो किंवा दुसरा जो आम्हाला वाटतंय की महाराष्ट्रामध्ये सध्या devendra fadanvis साहेब हे विरोधकांना सर्वार्थानं त्या ठिकाणी पुरून उरले. मग त्यांना जातीपातीच्या माध्यमातून, आरक्षणाच्या माध्यमातून व्हिलन करायचं, टार्गेट करायचं, हे सर्व महाराष्ट्रामध्ये सर्वदूर सुरू आहे. आणि मग त्याचाच काही भाग, त्याचं काही षडयंत्र, त्या महिलेला कोणी बोलवता धणी आहे का, सरकारची प्रतिमा मलिन करण्यासाठी काही केलंय का, याही गोष्टी त्या ठिकाणी समजून घेण्याची आवश्यकता आहे. म्हणून मला वाटतं तात्काळ पोलिसांनी या विषयातलं सत्य काय आहे ते महाराष्ट्रातील जनतेसमोर त्या ठिकाणी आणलं पाहिजे, जेणेकरून या विषयावर आपल्याला त्या ठिकाणी कॉन्क्रीट अशा प्रकारची भूमिका किंवा वक्तव्य त्या ठिकाणी करता येईल.
पण दरेकरजी, ही महिला पास न घेता उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यालयापर्यंत पोहोचतेच कशी? यावेळेला पोलीस अधिकारी नेमकं काय करत होते? सुरक्षेचा प्रश्न आता उपस्थित होतोय मंत्रालयातील.
नाही, मला वाटतं पास नसेल तर ते दुर्दैवी आहे. त्या संदर्भातली कोण यंत्रणा आहे, सिक्युरिटी आहे, ते तपासांती समोर येईलच. अशा प्रकारचा निष्काळजीपणा असेल तर त्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे. परंतु आपलं मंत्रालय हे महायुती सरकार असल्यापासून सर्वसामान्यांसाठी खुलं आहे, त्यामुळे एक्सेस जास्त वाढलेला आहे खरं आहे. परंतु शेवटी सर्वसामान्य माणसं अपेक्षेने येत असतात आणि त्याच्यामुळे ती आलीच कशी, तपासलीच नाही कशी. आता त्यांच्याकडे काही कुठलं शस्त्र नव्हतं, रिव्हॉल्वर नव्हतं, त्याच्यामुळे सिक्युरिटी जाताना त्यांनी काळजी घेतली असेल, परंतु ते आता कुठल्या सचिवांबरोबर गेलेत, कोणाबरोबर गेलेत, मला वाटतं तपासांती काही गोष्टी पुढे आल्यावरच या संदर्भात बोललं जाईल. पण पास नसेल आणि मग ती कोणाबरोबर गेली, कशी गेली, या सगळ्या गोष्टीचा पर्दाफाश तर व्हायलाच पाहिजे.
नक्कीच दरेकरजी, धन्यवाद तुम्ही पुढारी न्यूजशी बोलल्याबद्दल. उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या मंत्रालयातील कार्यालयाबाहेर एका महिलेनं तोडफोड केलेली आहे. अज्ञात महिलेनं devendra fadanvis यांच्या कार्यालयाबाहेरील नावाची पाटी देखील तोडलेली आहे आणि जोरदार घोषणाबाजी देखील केलेली आहे. महिलेनं मंत्रालयामध्ये पास न घेताच सचिव गेटनं प्रवेश केलेला होता आणि सध्या या महिलेचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. हे दृश्य आपण पाहतोय मंत्रालयातील आहेत. उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadanvis यांच्या कार्यालयाबाहेरील ही दृश्य आहेत. एका अज्ञात महिलेनं उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या या कार्यालयाबाहेर तोडफोड केलेली आहे. devendra fadanvis यांच्या नावाची पाटी देखील फोडलेली आहे. सचिवांच्या गेटमधून ही महिला पास न घेताच मंत्रालयात घुसली आणि त्यामुळे आता मंत्रालयातील सुरक्षेवरून विरोधकांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत. मंत्रालय सुरक्षित नसेल, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadanvis यांचं कार्यालय जर सुरक्षित नसेल तर सत्ताधारी राज्य काय सुरक्षित ठेवू शकता शकणार, अशा प्रकारचा प्रश्न आता विरोधक उपस्थित करू लागलेले आहेत. हे दृश्य आपण पाहतोय मंत्रालयातील सहाव्या मजल्यावरील आहेत. devendra fadanvis यांच्या कार्यालयाबाहेर या महिलेनं तोडफोड केलेली आहे. खुद्द devendra fadanvis यांच्या नावाची पाटीच या महिलेनं तोडलेली आहे आणि जोरदार घोषणाबाजी सरकार विरोधात केलेली आहे.
हे दृश्य आपण पाहतोय मंत्रालयातील उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या कार्यालयाबाहेरील आहेत. फडणवीसांच्या कार्यालयाबाहेर या अज्ञात महिलेनं तोडफोड केलेली आहे आणि यावरूनच आता विरोधकांनी सरकारला घेरण्यास सुरुवात केलेली आहे. जर मंत्रालय सुरक्षित नसेल, फडणवीसांचं कार्यालय सुरक्षित नसेल तर राज्य कसं सुरक्षित ठेवणार असा प्रश्न विरोधक विचारतायत.
विधायक मार्गाने गोष्टी आपण केल्या पाहिजेत. अशा पद्धतीने करून त्यातनं काहीच साध्य होत नसतं. एखादा प्रश्न मिटला नाही, खरं देवेंद्रजींचं ऑफिस हे लोकाभिमुख ऑफिस म्हणलं जातं, तिथे तात्काळ कारवाई होते प्रश्नांवरती, पण तरीसुद्धा अशा प्रकारचं खरं नासधूस करून यामध्ये काहीच साध्य होणार नसतं. तर लोकाभिमुख जे सरकार जे खातं आहे तिथे अधिक चांगल्या पद्धतीने आपल्या मागण्या मांडून आपल्याला हवा तो न्याय मिळवता येतो, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
मंत्रालयामध्ये तुमचे नेते असतील devendra fadanvis यांचं कार्यालय एका महिलेने फोडलंय. खरं तर सुरक्षेचा प्रश्न आहे प्रत्येक नेत्यांसाठी.
नाही, मी आत्ता जस्ट पाहिलंय, मला एक त्याचं नेमकं माहीत नाही. एकदा ती माहिती समोर आल्यावर कळेल.
हे दृश्य आपण पाहतोय मंत्रालयातील सहाव्या मजल्यावरील उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या कार्यालयाबाहेरील आहेत. उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या कार्यालयासमोरच या महिलेनं तोडफोड केलेली आहे. खुद्द उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या नावाची पाटी देखील या महिलेनं फोडलेली आहे. ही अज्ञात महिला पास न घेताच मंत्रालयामध्ये घुसली. सचिवांच्या गेटमधून ही महिला मंत्रालयात घुसल्याची माहिती समोर येते आणि तिनं तोडफोड केलेली आहे.